तुम्ही रस्त्यावर, मंदिरात, रेल्वे स्थानकावर भीक मागणारे अनेक लोक पाहिले असाल, पण YouTubeवर लाईव्ह येऊन QR code दाखवून भीक मागणारा भिकारी कधी पाहिलाय का? हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. ऑनलाईन भीक आणि फक्त भीक नाही, तर जवळपास 5 लाख सबस्क्रायबर, 260 मिलियन व्ह्यूज आणि दररोज हजारो रुपयांची कमाई. या डिजिटल युगात भीक मागण्याची पद्धत बनली आहे आणि गोविंद सूर्या त्याची सजीव साक्ष आहे. रस्त्यावर कंबर घट्ट करून भीक मागणाऱ्यांपेक्षा तो कितीतरी पुढं आहे. मोबाईलवर लाईव्ह येतो, QR code दाखवतो आणि लोक उत्साहानं पैसे पाठवतात. कधी 1 रुपया, कधी 100 आणि प्रत्येक पेमेंटवर तो नाव घेऊन धन्यवाद करतो. तुम्ही हसाल, तुम्ही थक्क व्हाल, पण तो दिवसाला 10,000 रुपये कमवतो. साधा भिकारी नाही, सेलिब्रिटी डिजिटल भिकारी म्हणावं लागेल. संघर्षाची कहाणी, वडिलांच्या कष्टांनी घडलेलं हे व्यक्तिमत्व आणि सोशल मीडिया याचं शक्तीचं कमाल एकत्रित करून गोविंद सूर्या बनला आहे डिजिटल भिकाऱ्यांचा राजा. चला, मी तुम्हाला सांगतो या पठ्ठ्याची संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. तुम्ही आजही रस्त्यांवर भीक मागणारे बघताना हात लांबवलेले, डोळे नमवलेले, काही लोक तुमच्या लक्षातही येत नाही. पण गोविंद सूर्या वेगळा आहे. हा भिकारी नाही, हा डिजिटल युगाचा भिकारी आहे. मोबाईल कॅमेरा, लाईव्ह स्ट्रीमिंग आणि QR code यांचा जादूगार म्हणतात त्याला. Govind Surya YouTube channel चालवतो, ज्याचं नाव आहे गोविंद सूर्या 360 नावाचा. यावर जवळपास 5 लाख इतके फॉलोअर्स लाईव्ह येतात. त्यानं आतापर्यंत 3800हून अधिक व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ज्याला एकत्रितपणे 260 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यू मिळालेले आहेत. हे आकडे पाहून तुम्हाला वाटेल की तो सुपरस्टार आहे, पण खरा स्टार म्हणजे तो लोकांच्या मनात कसा घर करून बसतो, हा त्याचा जादूचा भाग आहे. दररोज 3 ते 4 तास लाईव्ह असतो. त्याच्या स्क्रीनवर 2 ते 3 QR code ठेवतो आणि लोकांना पैसे पाठवण्यासाठी आमंत्रित करतो. तुम्ही विचार कराल की लोक का पैसे पाठवत असतील? गोविंद सूर्या फक्त भीक मागत नाही, तो लोकांशी संवाद साधतो. प्रत्येक पेमेंटवर त्याला मिळालेलं नाव तो म्हणतो, धन्यवाद करतो आणि त्या व्यक्तीची छोटीशी आठवण त्याच्यासाठी मोठी बनते. त्याच्या बायोमध्ये लिहिलेलं आहे, एक दिवस मी नक्कीच माझं स्वतःचं घर बांधेन आणि मग कुणीही मला त्या ठिकाणावरून निघून जाण्यास सांगणार नाही. हा फक्त स्वप्न नाही, हा संघर्ष आणि प्रेरणेची कहाणी आहे. गोविंद सूर्या सांगतो की जेव्हा त्याच्याकडं 2 ते 3 वर्ष काम नव्हतं, तेव्हा आयुष्य खूप कठीण होतं. रोज घरी बसून वडिलांना सायकलवरून घरी परतताना पाहणं हे त्याला वेदनादायक वाटायचं. त्याच्या अनेक व्हिडिओमध्ये तो लोकांना मदत करताना सुद्धा दिसून येतो. जेव्हा कोणी गरजवंताला मदत करतो, तेव्हा त्याला खऱ्या अर्थानं लोकांच्या मनात जागा मिळते. गोविंदने आपल्या संघर्षाची कहाणी, वडिलांच्या कष्टांचा अनुभव आणि गरीब लोकांसाठी केलेल्या मदतीचे अनुभव या ठिकाणी शेअर करायला सुरुवात केली.
या डिजिटल भिकाऱ्याचं लाईव्ह व्हिडिओ पाहताना तुम्ही थक्क व्हाल. जेव्हा तो लाईव्ह येतो तेव्हा एकाच वेळी जवळपास 10,000हून अधिक लोक स्क्रीनवर पाहत असतात त्याला. लोक त्याला 1 रुपयापासून ते 100 रुपयांपर्यंत पैसे पाठवतात आणि काही वेळा तर दिवसाला 10,000 रुपयांपर्यंत तो कमावतो. काही लोकांचा विचार असेल की भीक मागून पैसे कमावणे सोपे आहे, पण गोविंद सूर्यानं हे क्षेत्र उद्योगाच्या रूपात रूपांतरित केलंय. त्याचा मार्ग सोपा नाही. 3800 व्हिडिओ तयार करणं म्हणजे दररोज 3 ते 4 तास लाईव्ह राहणं, लोकांशी संवाद साधणं, हे सगळं त्याला करण्यासाठी खूप मेहनत लागते. पण लोकांच्या मनाला भिडणारा कंटेंट दिला की त्याचा प्रभाव दगदगत राहतो. त्याच्या व्हिडिओमध्ये एक खास गोष्ट आहे, संघर्षाची कहाणी. वडिलांचा सायकलवरून परतताना थकलेला चेहरा, रात्री उशिरापर्यंत काम करणारे हात, हे पाहून तुम्हाला त्याच्या प्रयत्नांची खरी जाणीव होते. आणि मग तुम्ही विचार करता, हा फक्त भीक मागतोय की काहीतरी शिकवत आहे. त्याने फक्त भीक मागणे नव्हे तर डिजिटल प्लॅटफॉर्मवर कमाईचा अनोखा मार्ग लोकांना दाखवलेला आहे. रस्त्यावर, मंदिरात किंवा रेल्वे स्टेशनवर भीक मागणारे लोक दिसतात, पण हे YouTubeवर लाईव्ह येऊन लोकांना थक्क करून पैसे मिळवणं एकदमच नवं, आधुनिक आणि अद्वितीय असं आहे. साध्या भिकाऱ्यापेक्षा तो कितीतरी पुढं आहे. तो लोकांच्या मनाशी संपर्क साधतो, त्यांचं नाव घेतो, त्यांच्या मदतीसाठी तो धन्यवाद करतो आणि त्या छोट्या छोट्या नाण्यांपासून 10,000 रुपये तो दिवसाला कमावतो. सोशल मीडियाचा वापर करून भीक मागणं यालाच डिजिटल क्रांती म्हणायला हरकत नाही. गोविंद सूर्या याची कहाणी फक्त यशाची नाही तर संघर्ष, कष्ट आणि प्रेरणेची आहे. आपण प्रत्येकाने पाहिलेलं आहे वडिलांचं कष्ट, त्यांचं घर चालवणं, आयुष्यात त्यांचा संघर्ष. याला त्यानं ठरवलं की तो जगाला दाखवेल की भीक मागून माणूस मोठी कमाई करू शकतो, पण ती वेळ जाणीवपूर्वक आणि लोकांशी संवाद साधून होईल. तुम्हाला वाटेल की हे फक्त पैसा कमवण्याचा मार्ग आहे, पण खरे तर गोविंद सूर्याना लोकांना मदत देखील करतो, त्यांना प्रेरणा देखील देतो आणि त्यांची कहाणी जगासमोर आणतो. डिजिटल भिकारी म्हणून त्याने लोकांना हसवलं, थक्क केलं आणि विचार करायला देखील लावलं. याचाच परिणाम म्हणून 5 लाख फॉलोअर्स, 260 मिलियन व्ह्यूज आणि रोज हजारो रुपयांची कमाई. ही संख्या पाहून लोक थक्क होतात, पण गोविंद सूर्या म्हणतो हे फक्त सुरुवात आहे. माझे स्वप्न खूप मोठे आहेत. एक दिवस मी स्वतःचं घर बांधेन आणि कोणीही मला असं सांगणार नाही की तू या ठिकाणावरून जाऊ शकतो. आणि हेच त्याचं प्रेरणादायी, थक्क करणारं आणि मसालेबाज डिजिटल सफर आहे.
तर मित्रांनो, गोविंद सूर्या फक्त भिकारी नाही, तो डिजिटल युगाचा स्टार आहे, सामाजिक संदेशाचा वाहक आहे आणि संघर्षाचं प्रतीक आहे. रस्त्यावरचा भिकारी आज YouTubeवर लाईव्ह येतो, QR code दाखवतो आणि लोकांना हसवतो, थक्क करतो आणि प्रेरित देखील करतो आणि त्यातून तो पैसे कमावतो. ही आहे डिजिटल भीक मागण्याची क्रांती. तुम्ही वाट पाहता की भीक मागणं थकवणं किंवा निरागस आहे. गोविंदने दाखवलं की योग्य प्लॅटफॉर्म, थोडं नाट्यमय पण आणि लोकांशी संवाद साधून तुम्ही काहीतरी अनोखं आणि मजेदार तसंच फायदेशीर तयार करू शकता. त्याच्या व्हिडिओमध्ये संघर्षाची खरी कहाणी आहे, वडिलांचा कष्ट, घर चालवण्याची जिद्द आणि स्वतःच्या स्वप्नांची तयारी. तो फक्त पैसे कमावत नाही, तो लोकांना प्रेरणा देतो, मदत करतो आणि मनोरंजन देखील करत असतो. आणि हेच कारण आहे की त्याचे 5 लाख फॉलोअर्स आहेत, 260 मिलियन व्ह्यूज आहेत आणि दररोज हजारो लोक त्याला लाईव्ह पाहतात. मित्रांनो, या डिजिटल युगात तुम्ही संघर्षासोबतच स्मार्ट वर्क आणि त्याला सोशल मीडियाची जोड दिली की झालं डिजिटल क्रांती. आणि गोविंद सूर्या त्याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या समोर आहे. रस्त्यावरचा भिकारी थकलेला, पण डिजिटल भिकारी तयार, मजेदार आणि कमाईत मस्त. हे पाहून तुम्हाला वाटेल भीक मागणं फक्त हात लांबवण्याचं काम नाही, तर कलात्मक, नाट्यमय आणि स्मार्ट काम असू शकतं, हे तुम्हाला आज कळलं असेल. तुम्ही पाहिलाय का कधी या अगोदर असा भिकारी? जर पाहिला असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Viral Charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.